जय शिवराय मित्रांनो, 2 सप्टेंबरचा शासन निर्णय निघाला आणि हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. आता मित्रांनो, यामध्ये या 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये कुळातील आणि गावातील हा शब्द वापरलेला आहे. आता बऱ्याच जणांना माहीत नाही की कुळातील म्हणजे नेमकं काय. तर कुळातील म्हणजे आपण ज्याला आपली भावकी समजतो ते कुळातील. आता काहींचे आडनाव वेगवेगळे असतात, पण ते सुद्धा कुळातील असू शकतात. तर ते कोणते? ज्यांचा आपला सोयरीक होत नाही, बेटी व्यवहार होत नाही, असे म्हणजे एका कुळातले असतात. त्यांची आडनावं वेगवेगळी असतात, मात्र त्यांचं जे काही 96 कुळ असतं त्या कुळामधील ते असतात. तर त्यामध्ये आज आपण काकडे कुळामधील कोणकोणती आडनाव आहेत ती बघणार आहोत. आता मित्रांनो, हे पाहणं गरजेचं यामुळं आहे की 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये गावातील किंवा कुळातील असा शब्द दिलेला आहे आणि बऱ्याच जणांची आडनावं ही गाव सोडल्याच्या नंतर, दुसऱ्या ठिकाणी राहायला गेल्याच्या नंतर बदललेली आहे. त्यामुळं तुम्हाला सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे की आपल्या कुळातील कोण कोण आहेत. तर मित्रांनो, काकडे कुळातील अंमलपुरे, आवतकर, ऐपतदार, एरंडकर, ओंगळ, ओगले, अंगमोडे, करज भांजणे, करढमारे, कहूरकर, काकडे, कातुरे, कारेकर, काविने, कान्हेरकर, केळकर, गोरे, गोडे, जागे, जांगे, जागरे, जाचे, डिक्कार, डमरे, डहाणे, डळमळे, डाहुले, बावणे, बंडलकर, बिजवडे, बिजागरे, सायंदे ही काकडे कुळातील आडनावं येतात. म्हणजे ही एक प्रकारची भावकी, म्हणजे यांच्यात बेटी व्यवहार होत नाही. आता ही माहिती मी माध्यमातून संकलित केलेली आहे. आता तुमचं यामध्ये आडनाव आहे का नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.